हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर हा 10 दिवसाच्या अगोदरचा व्हिडिओ आहे. तर आम्ही बाहेर 10 दिवसाचा टूर होता, तेव्हा काही मला व्हिडिओ अपलोड करता जमले नाही. तर आम्ही आता रोज एक प्रयत्न करणार आहे आणि टाकणार आहे व्हिडिओ. तिकडं आम्ही कुठे कुठे गेलो, काय काय घेतलं, काय केलं ते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि रोज एकसुद्धा टाकण्याचा प्रयत्न करणार आहे, तोसुद्धा तुम्ही व्हिडिओ पहा. तर आम्ही घरून निघालो आणि सोलापूरला आमची ट्रेन होती. तर बसने आम्ही सोलापूरला आलो आणि 2-3 तासाचा अंतर होता, त्यामुळे आम्ही इथेच बसलो, कुठे रूम वगैरे केले नाही, कारण आम्ही खूप लेट आलो होतो आणि 4-4:30 वाजता काहीतरी ट्रेन होती, तर त्यामुळे आम्ही इथेच बसलो. तर एक ट्रेन आली आणि त्यामधून हे पोलीस उतरायला सुरुवात झाली. मला वाटले थोडेफार आहेत म्हणून मी थोडंफार त्यांचा शूट करण्याचा प्रयत्न केला, पण येणं काही बंद झालं नाही. तर तुम्ही पाहू शकता की एवढे पोलीस ते बाहेरून आले होते. तर ते मुंबईला गेलेले होते, तेव्हा मतदानाची त्यांना ड्युटी लागलेली होती म्हणे, आणि त्या ड्युटी संपल्यानंतर हे एवढे पोलीस आले होते. जवळपास 2-4 हजार पोलीस असे होते. तर ते पूर्ण ग्राउंड जे आहे सोलापूरमधलं गच्च भरलेलं होतं. तर थोडंफार मी शूट केलं. आता आमची ट्रेन आलेली आहे, तर आम्हाला पलीकडे जायचं होतं, तर आम्ही चाललेलो आहोत. तर चला मग आता पुढे पाहूया काय होते ते. तर फायनली आम्ही ट्रेनमध्ये बसलो आणि ट्रेनमध्ये बसेपर्यंत आमची बघा सकाळसुद्धा झालेली आहे, सूर्यसुद्धा निघालेले आहे. तर आता काय रात्र अशीच गेली, झोप झाली नाही, काही नाही. आता मुलांना झोप येते वगैरे, थोडंफार त्यांना खायला दिलं आणि एक एक सर्वांनी झोप घेतली. त्यानंतर फ्रेंड सर्कल पण होते, तर पण रिजर्वेशन व्यवस्थित असं झालेलं नाही, कोणी ह्या डब्यात कोणी त्याच्या पुढच्या डब्यात असं झालेलं होतं. तर हरकत नाही, काही नाही, पण येत जात राहत होते, त्यामुळं काही प्रॉब्लेम आलेला नाही. तर मस्त होतो, मस्त छान असं वातावरण छान होतं तिकडं. त्यात नाश्ता करतात, तर जे आम्ही हे घरूनच बनवून नेलेलं होतो, शेंगदाण्याची चटणी वगैरे मुलांसाठी. तर हे सर्वजण नाश्ता करतायत. तर ह्यांचा नाश्ता होईपर्यंत मी वरती जाऊन बसले आणि थोड्या वेळासाठी. तर आता मी तिकडे माझ्या फ्रेंडकडे जाणार आहे, तर तिकडे जाऊन बसणार आहे. तर आता तिकडे आम्ही चहा बनवणार आहे. तर आता माझ्या फ्रेंडचा जो छोटा मुलगा आहे तो शूट करत आहे हा व्हिडिओ.
आम्ही ट्रेन मधला चहा बनवतो. तू पिलायस का कधी ट्रेन मधला चहा?
5 वेळा.
5 वेळा. मग आता परत एकदा पिया ट्रेन मधला चहा स्पेशल. अच्छा, मम्मीचा ब्लॉग बनवतो का तू? बस आता मम्मीचा ब्लॉग बनवतो. दुसरीकडे घे कॅमेरा.
व्हिडिओज बनवत आहे. आता फिरव ना कॅमेरा, एका ठिकाणीच किती वेळ ठेवते मम्मीला दुसरा दुसरा बनवायचा.
ही कोण आहे? ही गोले आहे. हा काय इकडे गुड बॉय आहे ना? व्हिडिओ मध्ये येऊ असतो बघ. त्यांनी व्हिडिओ बनवला आणि माझ्या हातात आणून दिला.
तुझं नाव सांग बर.
तर आता तुम्हाला दाखवते कोण व्हिडिओ बनवले.
हा, नाव सांग.
तर किती छोटा मुलगा आहे पाहू शकतात तुम्ही.
इकडे बघ माझ्याकडे. काय आहे तुझं?
तर यांनी व्हिडिओ बनवलेला आहे. तर खूप छान असा व्हिडिओ आला होता. मला वाटलं नव्हतं की यांना एवढा असा छान व्हिडिओ आणेल म्हणून. असंच रडत होता म्हणून मी म्हटलं की हे घे मोबाईल आणि आंटी काय करतात त्याच्यात व्हिडिओ शूट करून आण.
चाय कुठे आहे ते? तिकडून इकडे आलते आता.
तर तो छान असा व्हिडिओ आणलेला आहे. तर आता त्याचा आणखी परत सुरू झाले रडणं. तर चला आता चहा कसा झाला आहे बघा. तर तिथल्यापेक्षा तर खूप छान आता ही घरचा चहा झालेला आहे आमचा. तिथला चहा असा सपक असतो, बिलकुलसुद्धा टेस्टी नव्हतो आणि 2-2 मिनिटाला येतो, पण तिथला काही चहा घेऊ वाटत नाही. तर आणि तर सर्वांसाठी चहा बनवला, सर्वांनी खूप एन्जॉय केलं या चहाला, घरची टेस्ट होती याला.
दे, थोडाच देऊ का?
तर तुम्ही पण कधी केलात का ट्रेनमध्ये चहा? तर खरं तर बघायला गेलं तर ट्रेनमध्ये मग अलाउड नाही आहे वाटतं ह्या चहा बनवण्यासाठी, पण कोणी आम्ही केला आणि नंतर 1-2 वेळेस असं केला होता. तर कारण 2 दिवसाचा प्रवास होता आणि शक्य नव्हतं की प्रत्येक वेळेस बाहेर चहा घेणं, कारण टेस्टसुद्धा तशी नव्हती बिलकुलसुद्धा, त्यामुळे आम्ही नाही घेतलं. तर 2 दिवस कसे गेले ते समजलं नाही आणि शेवटी आम्ही फायनली 4 वाजता आम्ही मदुराईमध्ये पोहोचलो होतो. तर इथे आम्हाला आता गाडी न्यायला येणार होती. तर कारण आम्ही निघण्याच्या अगोदरच आम्ही एक गाडी बुक केलेली होती, तर ते ड्रायव्हर आम्हाला न्यायला येणार होते. तर कारण इकडची कसलीच माहिती नव्हती आणि त्यामुळे आणि इथं फिरण्याची सोय अगोदरच आम्ही केलेली होती, कारण तेवढा वेळ नव्हता इथे यायचं करायचं वगैरे म्हणून, आणि त्यामुळे आम्ही अगोदरच गाडी बुक केलेली होती. तर फायनली आता आम्हाला गाडीवाला न्यायला आलेला आहे. तर तुम्हाला दाखवते, हे आम्ही गाडी केलेली होती. तर मोठी गाडी आहे, कारण बरेच जण आम्ही 17-18 जण होतो, त्यामुळे गाडीसुद्धा त्याप्रमाणे सीटाचीच केलेली होती. आंघोळ्या वगैरे केलो आणि मदुराईमध्ये दर्शन करण्यासाठी निघालो. तर हे मदुराईमधलं मीनाक्षी टेम्पल आहे. तर मीनाक्षी टेम्पलमध्ये साड्याची सुद्धा आम्ही सर्वांनी मॅचिंग केलेली होती, तर त्यामुळे खूप भारी असा लुक आला होता.
खर्च दे. बघा, हे मदुराईचे मीनाक्षी मंदिर आहे. तिथे Jayshri आलेली आहे दर्शनाला. आजच सकाळी पोहोचली.
आता दर्शनाला आतमध्ये प्रवेश करत आहे बघा.
असं म्हणतात की या मंदिरामध्ये कंपल्सरी साडी आहे, पण तसं काही दिसून आलेलं नाही. बरेच जण ड्रेससुद्धा घातलेले होते. तर तुम्ही जे आवडेल ते लिहू शकता, कारण आम्हाला अगोदर असं ऐकण्यात आलं होतं की इथं कंपल्सरी साडीच आहे, पण तसं काही नव्हतं. हे मंदिराचं मेन द्वार आहे, तर इथून एंट्री करतात. तर आम्ही पण इथून एंट्री केली आणि आता
नको, नाही चाहिए, नहीं चाहिए.
लाईन जे आहे पलीकडून होती. तर पहिल्यांदाच आम्ही आलेलो आहोत इकडे. तर हे मंदिर मीनाक्षी टेम्पल जे आहे तामिळनाडूमध्ये आहे.
हे मंदिर आहे. तिकडे गेले तर तिकडून वाट आहे का?
तर खूप छान असे इकडचं डिझाईन पेंटिंग जे आहे, तर ते पेंटिंग वगैरे हाताने केलेली होती. आणि जे मंदिर होतं आतमधलं, तर पूर्ण असं दगडाने कोरलेलं होतं.
200.
अप्रतिम असं मंदिर होतं. पण मध्ये काय मोबाईलसाठी एंट्री आम्हाला दिलेली नाही, त्यामुळे मधला काही मी व्हिडिओ शूट करता आलं नाही. तर खूप असं पाहण्यासारखं मंदिर आहे, खूप म्हणजे खूप भारी असं मंदिर आहे मध्ये. पण नाविलाजाने आम्हाला मोबाईल बाहेरच ठेवावा लागला आणि आता मध्ये प्रवेश केलो आम्ही. तर नक्की नक्की तुम्ही सुद्धा एक वेळेस नक्की भेट देऊ शकता, कारण एक पाहण्यासारखं असं मंदिर आहे. तर 5 याचे असे मोठे शिखर आहेत. तर यामध्ये हत्ती वगैरे जे आहे, पालखी ते आम्हाला ते सुद्धा दर्शन लाभलं होतं. आणि जेवायला सुद्धा इथं सर्वांना आहे आणि जेवणसुद्धा टेस्टी होतं, खूप भारी जेवण होतं.
तिकीट आहे तर हां,
जास्त म्हणजे तिथली म्हणलं तर खीर जी होती तर अप्रतिम अशी खीर होती. आणि मेन म्हणजे आम्हाला तिथं कोणालाच आमची भाषा समजत नव्हती, पण एक असं भाषा म्हणजे हिंदी त्यांना येत होतं, त्यामुळे ते आमच्याशी बोलत होते, तुम्ही कुठून आलात वगैरे हे ते ना, असे छान गप्पा त्यांनी मारल्या, चौकशी केली आणि आम्हाला जे म्हणून ते आम्हाला एक सपोर्ट झाला की आम्हाला जे पाहिजे वगैरे ते आणून त्यांनी दिले.
काय करायचं? हो का?
चला आता मंदिरात दर्शन झालं, आता आम्ही निघालो. एक कार्तिकेचं मंदिर आहे मदुराईमध्ये. कार्तिकेचं मंदिर झाल्यानंतर आम्ही रामेश्वरला जाणार आहोत. तर हे मंदिर आहे कार्तिके मंदिर. तर इथे सुद्धा खूप अशी गर्दी होती आणि म्हणतात की कार्तिकी मंदिरमध्ये स्त्रियांनी दर्शन करू नये, पण एवढी गर्दी होती इथं की आम्ही दर्शन काही झालं नाही आमचं. नंतर आम्हाला लक्षात आलं की दर्शन इथं करायचं नसतं म्हणे, माणसानेच करायचं असतं. पण खूप छान इथलं सुद्धा असंच मंदिर मीनाक्षी टेम्पलमध्ये म्हणजे असं दगडाने असं कोरलेलं होतं, पण खूप भारी अशी तिकडची तर होती. इकडचं पण खूप छान आहे. पण हे द्वार आहे तर मग एंट्रीचं त्यानंतर पलीकडे होतं जे लाईन होती.
त्यानंतर आता आम्हाला निघायचं आहे रामेश्वर. रामेश्वरचा प्रवास होता, तर आम्हाला 5-7 तासाचा प्रवास होता इथून. तर गाडीमध्ये काढायचे होते आता. मदुराईमध्ये आल्यानंतर कार्तिकेय मंदिरमध्ये एक वेळेस दर्शन घेतलं. तर आम्ही निघालो आता रामेश्वरला. तर आता टाइमपास म्हणून आमच्या या गोष्टी चालू होत्या सर्वांच्या. खूप एन्जॉय करत गेलो, सर्वांनीच गाणे म्हटले होते. पण आता आम्ही निघालो रामेश्वरला. तर चला चला तर मग आता नेक्स्ट व्हिडिओ दुसऱ्या पार्ट.